भला भला लिंब महाराज की जय. चला बस.
पाडव्या दिवशी नांदूर निंबादैत्य या ठिकाणी दैत्य महाराजांची, निंबादैत्य महाराजांची यात्रा असते. यात्रेनिमित्त 2 दिवस भरगच्च कार्यक्रम असतात. कावडींनी पाणी आणलं जातं, हगामाचा कार्यक्रम असतो, लोकनाट्याचा कार्यक्रम असतो, शिर्डीचा कार्यक्रम असतो. 2 दिवस भारतामध्ये कुठे जरी नांदूर निवासी गेले तरी ते यात्रेला आवर्जून येतात. आणि जागृत देवस्थान आहे, रामभक्त आहे, राक्षस कुळात जन्म घेतलेला आहे, पण रामभक्त असल्यामुळं आणि जागृत देवस्थान असल्यामुळं ठिकठिकाणची भाविक आवर्जून उपस्थित असतात.
आमच्या गावामध्ये आमचं ग्रामदैवत कुलदैवत श्री निंबादैत्य महाराज आहे. पूर्वीपासून पूर्वीची जी संस्कृती होती तेव्हापासून चालत आलेली रूढी परंपरा ही आम्ही जपतो, संस्कृती म्हणून आम्ही त्या ठिकाणी जपतो. आमच्या गावात श्री निंबादैत्य महाराजाचं देवस्थान असल्याने या ठिकाणी हनुमान, मारुती, पवन या नावाचा कोणताही व्यक्ती राहत नाही, कोणतीही गाडी वापरली जात नाही. आणि हे सर्व जे कार्य आहे, आज आपण जरी विज्ञान युगात असलो तर हे सर्व आम्ही एक श्रद्धा म्हणून या ठिकाणी हे करतो आणि पूर्वीची जी आलेली संस्कृती आहे तीच पुढे जपण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो.
आमच्या गावची यात्रा गुढीपाडव्याला असते आणि ग्रामपंचायतीच्या वतीने मी सगळ्याचं स्वागत करतो. आणि दरवर्षी यात्रा जेवढे बाहेर आहेत लोक एवढे सगळे लोक येतात यात्रेला गावात येतात. कुठला नोकरदार असो काही असो, सकाळी कावळीचं पाणी पडतं पैठणवरून आणून आणि संध्याकाळी छबीन असतो, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी हगामा असतो आणि आमच्या यात्राचं संपुष्टात येतं.
हा जो भाग आहे हा दंडकारण्याचा भाग आहे. AHEMDNAGAR जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात पूर्वेला 23 किलोमीटर अंतरावर नांदूर निंबादैत्य हे गाव आहे. दंडकारण्याचा भाग असून या ठिकाणी जवळच काशी केदारेश्वर आहे.
प्रभू रामचंद्राचं पदस्पर्श या भूमीला झालेला आहे आणि त्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीमध्ये जसं प्रत्येक गावामध्ये ग्रामदैवत म्हणून हनुमंताचं मंदिर असतं, तर त्याला अपवाद या गावामध्ये रामभक्तच, परंतु निंबादैत्य की ज्याचं कुलदैत्याचं आहे, जसं बिभीषण असेल, भक्त प्रल्हाद असेल, त्या पद्धतीने. तर या दैत्य महाराजानं भक्तीच्या जीवावर, भक्तीच्या जोरावर प्रभू रामचंद्राला प्रसन्न करून घेतलं आणि प्रभू रामचंद्रांनी हे गाव त्यांना जहागिरी म्हणून बहाल केलेलं आहे. या ठिकाणी यात्रा उत्सव असेल, ग्रामदेवतेची कुठली आराधना असेल, हे सगळं निंबादैत्याचंच होतं आणि निंबादैत्याचं प्रमुख प्रतिनिधित्व असल्यामुळं या ठिकाणी अपवाद म्हणून मारुतीरायाचं मंदिर नाही.
आज गुढीपाडव्यानिमित्त श्री निंबादैत्य महाराजाची यात्रा असते आणि ह्या यात्रेकरता पूर्ण गावाचं, पूर्ण नोकरदाराचं सहकार्य असतं. आणि ह्या गावाची एक अशी प्रथा आहे, त्या गावाचे विद्यार्थी Maharashtra मध्ये मोठमोठ्या हुद्द्यावरती आहेत, पण यात्रेच्या दिवशी कुठलाही अधिकारी वर्ग बाहेर न राहता देवाच्या दर्शनाकरता येऊन जाणार आणि त्याच्यामुळे सर्व गावाची शोभा वाढवणे, यात्रामध्ये चांगले चांगले कार्यक्रम राबवले जातात आणि सर्व ग्रामस्थाचं यात्रा कमिटीला चांगल्यापैकी सहकार्य असतं. आणि यात्रा म्हणजे यात्रा सुरू होण्याचं कारण पहिली यात्रा दैत्याची झाल्यानंतर बाकीच्या यात्रा सुरू होतात आणि त्याच्यामुळे आमच्या गावामध्ये हा मोठा आनंद असतो, मोठा उत्सव असतो आणि याच्यामध्ये सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी आणि सर्व बाहेरून आलेल्या लेकी बाळी, मुलं बाळं सर्व सहकार्य, सगळ्याचा सहकार्याची भावना.
नाही, आता जर सांगायचं म्हटलं तर प्रत्येक माणूस कोणताही नोकरदार असेल, काय असेल, यात्रेनिमित्त गावी येतो आणि दैत्याचं दर्शन घेतल्याशिवाय कोणताही माणूस पाडव्याला जात नाही, राहत नाही.
लढे साहेब पुण्याहून आले, हे डॉक्युमेंट आमच्या गावाची देवस्थानची त्याच्यासाठी कालच पाहायला आले.
कुठे असलं तर ते गुढीपाडव्याला गावी येणार आणि दैत्याचं दर्शन घेऊन येणार, जातात कुलदैवताचं दर्शन.
मी म्हटलं बुवा त्यांच्याशी चर्चा करून.